विविध क्षेत्रातील डॉक्टरांचे मराठवाडा स्तरीय एक दिवसीय चर्चासत्र पॉलिट्रॉमाकॉन दोन हजार चोवीस चौदा जानेवारी रोजी आयोजित करण्यात आले असल्याची माहिती इंडियन मेडिकल असोसिएशनचे परभणी शाखाध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कलानी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहूयात.
दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे अत्यंत नाविन्यपूर्ण अशी पॉलीट्रॉमाकॉन ही कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेली आहे. अ, आमचे डॉक्टर एकनाथ गबाळे, न्यूरोसर्जन परभणीचे, I M A Parbhani, तसेच अ, जिल्हा शल्य जिल्हा रुग्णालय परभणी, आर पी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज परभणी ह्या सर्वांच्या माध्यमातून एका सुंदर अशा कॉन्फरन्सचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या कॉन्फरन्समध्ये अपघातात गंभीररित्या जखमी झालेल्या रुग्णांची चांगल्यात चांगली शुश्रूषा व्हावी, सेवा व्हावी, त्यांना जीवनदान मिळावं यासाठी ज्या काही आधुनिक यंत्रणा आहेत त्या सर्वांचा अभ्यास, त्या बाबतीत तज्ज्ञांच्याकडून मार्गदर्शन आणि अशा प्रकारचं एक सुंदर असं आयोजन केलेलं आहे. अंदाजे वीस ते बावीस लेक्चर्स या ठिकाणी प- तज्ज्ञांचे होणार आहेत आणि सुमारे एक दोन ते तीन हजार तरी डॉक्टर यातून चांगल्या प्रकारे प्रशिक्षित होऊन बाहेर पडतील असा आमचा मानस आहे. परभणी येथे ही आयोजित करण्यात आलेली आहे.
या कार्यक्रमाचे होस्ट आहे राजगोपाल कालानी सर आणि अ, सागर मोरे सर या कार्यक्रमाचे मेन हे राहतील स्पॉन्सर. तर याबद्दल अ, परभणीत I am एतर्फे आणि अ, परभणीतील सर्व डॉक्टरांतर्फे मी अ, मराठवाड्यातील सर्व डॉक्टरांना निमंत्रित करू इच्छितो.